अपेक्षित असतं तेच असतं असं Raj Thackeray बोलतील. मात्र राज ठाकरेंची पत्रकार परिषद ही अत्यंत मोठ्या वळणावरती नेणारी असेल असं संजय राऊतांनी बोललेलं आहे. जे अपेक्षित आहे तेच Raj Thackeray बोलतील असं सध्या खासदार संजय राऊतांनी सांगितलेलं आहे.
Raj Thackeray या राज्याचे नेते आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्याच्यामुळे ते काय बोलतायत आणि काय बोलणार आहे त्याच्यावरती मी आता भाष्य करणं बरोबर नाही. ते काय बोलतात ते आम्ही सुद्धा ऐकू नक्कीच. तुम्हाला तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच्यावर नक्कीच बोलतील ते असं मला वाटतंय.
पुढची बातमी पाहूया. सलीम कुत्ताला भाजपाच्या प्र-, प्रचारात आणेल, मुस्लिम मतांसाठी सलीम कुत्तालाही सोबत घेतील असा घणाघात संजय राऊतांनी लगावलेला आहे.
या राज्याचे मुख्यमंत्री हे एक राजकारणातले कारस्थानी गृहस्थ आहे. फोडा झोडा आणि राज्य करा, हिंदूंची एकजूट तोडा, मराठी माणसाची एकजूट तोडा आणि राज्य करा, हे त्यांचं धोरण आहे. आणि मग त्यासाठी या धोरणामध्ये त्यांना सलीम कुत्ताही चालतो, इक्बाल मिर्चीही चालतो, उद्या दाऊद इब्राहिम चालेल. हे त्या पक्षाचं धोरण आहे, आमचं तसं धोरण नाही.